अजंग येथील संत बाळूमामा मंदिरात पंचवटी कॉर्नर व ग्रामपंचायत कार्यालयात एकतीस मे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. अजंग वडेल परिसरात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांना अभिवादन तीनशे निमित्ताने कार्यक्रमाने आयोजन करण्यात आले. अजंग व वडेल संपूर्ण धनगर समाज व मेंढपाळ समाजाच्या वतीने हे आयोजन करण्यात आले. गावातील सरपंच, उपसरपंच, माजी सदस्य, सेवा सोसायटी चेअरमन व व्हाईस चेअरमन व सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ तसेच राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सरपंच नथा कुवर, उपसरपंच तुषार अहिरे, व्याख्याते गोकुळ शिरोळे यांनी मनोगतातून अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रावर भाषण केले. सूत्रसंचालन भिका शिरोळे, अनुवादक नंदलाल भामरे, बाळू वाघ, बाळासाहेब अहिरे, रवी देवरे यांनी केले. अजंग ग्रामपंचायत कार्यालयात अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करण्यात आले. अजंग गावाणे येथील आदर्श कामासाठी प्रमिला भामरे, सुरेखा पवार, उपा थोरात, वैशाली बच्छाव, विद्या केदारे, योगिता जगताप यांना महिला नारी शक्ती सन्मान ग्रामपंचायत कार्यालयात करून पुरस्कार देण्यात आले. शनिवारी रात्री कीर्तनकार हरिभक्त परायण भरत महाराज यांचं कीर्तन झाले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.